मागावी फिरवा. चला.
फिरला फिरला माझा वाघोबा देवा, अरे फिरला फिरला माझा काळ भैरवा.
घ्या आता आपलं. हम्म त्यांना अर्ध्या रस्त्यात रथ परत फिरवतो ना मी. घे.
अगं तुझ्या ग पोटरात जटा तोडीत आवडीन, अगं तुझ्या ग पोटरात जटा तोडीत आवडीन, या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान, या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान.
मान
या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान, या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान.
मान
या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान, या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान. अगं गार गार सावली देई लिंबाळाचं झाड, अगं गार गार सावली देई लिंबाळाचं झाड, गार गार सावली देई लिंबाळाचं झाड. या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान, या दैवडीत तुला गेला का बाई हरिश्चंद्राचा मान. पब्लिक खाली बसा, खाली बसा, सर्व मंडळी खाली बसा, चौरे परिवार खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
माझ्या लखाबाईचा गाडा चाला कोणीकड, माझ्या लक्ष्मी आईचा गाडा चाला कोणीकड. पुढे चांडाळाचा मडल चाली पुढं पुढं, पुढे चांडाळाचा मडल चाली पुढं पुढं, पुढे चांडाळाचा मडल चाली पुढं पुढं, पुढे चांडाळाचा मडल चाली पुढं पुढं. माझ्या लक्ष्मी आईचा गाडा
लावण्या.
दुश्मनाला पडलंय कोडं चाली पुढं पुढं, दुश्मनाला पडलंय कोडं चाली पुढं पुढं. दुश्मनाला पडलंय कोडं चाली पुढं पुढं, दुश्मनाला पडलंय कोडं चाली पुढं पुढं.
खाली बसा.
माझ्या लक्ष्मी आईचा गाडा कोण्या वाटण पुढे चांडाळाचं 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 मरण चाली पुढं पुढं, पुढे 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 चांडाळाचं मरण चाली पुढं पुढं.
माझ्या आईना भाजीला माझ्या मैच्या नसुरा, माझ्या देवीला शोधला माझा दगड्याना देवा. दगड्याला पडलंय कोडन चालली पुढं पुढं, दगड्याला पडलंय कोडन चालली पुढं पुढं. हे दगड्याला पडलंय कोडन चालली पुढं पुढं, दगड्याला पडलंय कोडन चालली पुढं पुढं. माझ्या लक्ष्मी आईचा गाडा कुठे वाटाना चाला, माझ्या काळ घर कुठे वाटाना झाला. हो अहो तुम्ही पाच जण पुढे सरका ना, बोलवत जा ना पुढे, या ना पुढे जा.
कुटुंबातले तुमच्या कुटुंबातले पाच जण पुढे जा ना.
जे मेन आहेत ना वयस्कर त्यांना पुढे लावा, माहिती देणारे कोण पुढे जा,
माहितीवाले जा ना पुढं, माहितीवाले माहितीवाले जा.
माहितीवाले जा, माहितीवाले पुढे जा.
बोलायला बोलाव.
आणि काळ भैरव काशीचा बाई काशीचा जावय झाला शेषाचा, काळ भैरव काशीचा बाई काशीचा जावय झाला शेषाचा. हो दगड्या उज्जैनचा.
अरे भूताचा राजा आहे ना तो.
अरे मशान खा के आया मेरे बस सवारी, वो भूता वाला लेके आया. अरे भूताला भैरव देवा चाल लवकर, अरे भूताला भैरव देवा चाल लवकर. भूताला भैरव देवा चाल लवकर, भूताला भैरव देवा चाल लवकर. अरे चंड मुंडलाया भैरव चंड मुंडलाया, वो चंड मुंडलाया रे भैरव चंड मुंडलाया. ए अरे भूताला भैरव.
बोल, कोण आहे हे? हा?
हो सांडे.
हे काय आहे? कोण आहे हे? हम्म?
द्या ना त्यांना हो सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते ऐवज जुना ऐवज आहे आम्हाला, जुना ऐवज आहे ते आम्हाला काय माहिती नाही.
हम्म. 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 हम्म.
उतरली गंगेच्या कडेला
लखाबाई लिंबाच्या खोडाला,
उतरली गंगेच्या कडेला,
बोल कोण आहे? ओळखला गेला? हम्म? हम्म. बोल. हम्म. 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 गिनने बोलो उनको. हम्म. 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 हम्म.
जल्दी.
हम्म.
माईक
कितना भूतों का राजा है तू? हाँ?
ना बाबा.
हम्म. हम्म.
एकोणसत्तर
हम्म.
एक याच्या खाली बघा. हो, त्याच्या खाली गेलं बघा एक.
हम्म.
हा, त्याच्या खाली बघा एक.
हम्म.
हा, त्याच्या खाली गेला एक.
हम्म.
तिकडे तिकडे, हा, तिथे शोधा.
हा.
हम्म. हम्म.
एकोणसत्तर. ते ऐवज आहे, ऐवज दगड्या देवाचा ऐवज आहे.
आता आहे तेवढा आम्ही काढतो ना, त्याची पूजा करतो.
आता जे जे आजोबा काय त्याची ओळख नाही आम्हाला, ह्याची पण नाही ओळख आम्हाला. कोंबडा देतो आम्ही दर दिवाळीला, दगड्या देवाच्या हिशोबाने देतोय.
यांना काय देता?
त्यांना काय आता यांना
त्यांना पण हे. त्यांना कुठे देतो काय?
चला चला आपण मालाला देतोय ना.
मग त्याला मला देतो, त्यांना कुठे देतो आपण?
आम्ही ज्या वेळेस घट स्थापना करतो ती पहिली माळ टाकतो, त्याला आम्ही काळी तळक देतो.
हा हा यांना आम्ही दिवाळीला देतो, दिवाळीला देतो
हा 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 यांना दिवाळीला देतो, कोंबडा देतो, कोंबडा.
याच्या या असा याच्या असा पकडा मग.
हा, यांना काही दिलेलं नाही अजून. आम्ही यांचा यांचाच मान हे देवाऱ्यात ठेवतोय आम्ही.
माझा मोबाईल पळायला आलाय त्या आवाजात.
हा,
असा धरा असा.
दोन पायाचा त्यांना द्यायचा.
हा, म्हणजे असा धरा.
चेडोबा आहे ना तो, त्यांना हे आता आपण कानव्या देवाला भेटायला दोन्ही चेडोबा नेले होते ना, डुकरी चेडोबा. हा
मागाशीच बोललो ना तुम्हाला.
हा कोणता आता त्याचा आम्हाला काय माहित आहे.
खाली घे ना थोडा.
हा पण डुकरी चेडोबा.
तू आता जागा माहिती आहे.
हा, एक मुखी,
एकमुखी पिता रूपाने छ एक रुपी छ. हम्म
तीन मुखी आहे का?
हम्म हम्म राती चुकी.
राती चोक्या देवी असं.
बघ बालकांना छ छ छ छ छ छ छ छ हे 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 तुझं कुल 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 छ छ छ छ ये ये तिथं तिथं गादी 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 मालक छ हे कुलाचं छ छ छ छ हे गोतीचं गोथ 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 जशी छ छ छ भैरवाची छ भूत छ तशी छ भैरवाची छ गोथ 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 म्हणजे म्हणजे छ छ छ छ छ वंशाची छ छ छ छ छ गोथ वाढ होते तिची छ मालकीन छ छ छ छ छ. कोण?
ये
तुझ्या कुलाचा छ जी छ उद्धार छ वाढ करते ती गोतपती छ मूल बाल संसार सगळ्याचा छ रक्षण छ करणारी गोथ छ छ छ छ छ छ छ. जार कोणतं केलं?
काल भैरव.
छ भैरव छ काल भैरव छ नको बोलू छ छ छ. किती भूतांचा मालिक आहे? चौऱ्याऐंशी लक्ष छ छ छ. ही त्याची छ भूतावर छ छ कशात बसले? छ छ छ छ छ छ गोतीमध्ये छ छ छ छ छ छ छ छ तुझ्या छ छ कुलाची छ छ जे छ पूर्व छ छ गेले छ ते छ या छ छ छ याच्यावर छ बसले छ छ गोथ मान छ न छ दिल्या छ मुलं छ बालकाचं छ वंश वाढलं का?
ऐवज मध्ये बसले.
हा गोतीचा मालक कोणाकडे येतोय? छ छ झाड खिलतंय ना तुझं? हा छ छ छ बघ छ सांगतोय छ छ बोलवा छ छ छ छ मालसाला बोलवा छ छ छ.
ये ग ये माझ्या माळसा राणी ये, आणि ये ग ये माझ्या माळसा राणी ये, ये ग ये माझ्या माळसा राणी ये, ये ग ये माझ्या माळसा राणी ये. हो
या रूपात नाही येणार आता ती, आता ती या रूपात येणार.
रात्री टोपे दे.
हम्म.
अग सातनी बहिणी अग आठवा गाना, अग सातनी बहिणी आठवा गाना गाना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो. सातनी बहिणी आठवा गाना गाना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो.
या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
हे सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये का गवळे नांदतो. सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये का गवळे नांदतो.
ए साधने बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधने बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
अग गवळी नांदतो बाई कृष्ण नांदतो.
गवळी नांदतो बाई कृष्ण नांदतो.
अग गवळी नांदतो बाई बाई कृष्ण नांदतो या.
हम्म, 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 हम्म. कोण बहिणी आल्यात तुम्ही? हम्म, कोण रूपात आल्या? हम्म. हे गोत्तीमध्ये बसलेले तिचं रूप, कुलामध्ये बसलेले तिचं मालचा रूप.
चार्जिंग संपली.
काय वाघ्या कुठे माझा?
आडवर या हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला ना. आडवर या हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
जवळ बोलविला वाघ्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला ना. आडवाल्या हत्या हो
माझ्या वाघ्याला कोणी थांबवलं
चरोबा.
नाही?
सत्यासरा
अरे माझा गाडा चालव मग सांगते.
अग गावा गावात अग निर्वादाराला मरीचा गाडा ग. अग मरीचा गाडा ग बाईला मदन वाडा ग. मरीचा गाडा ग बाईला मदन वाडा ग.
मरीचा गाडा ग आईला मदन वाडा ग. मरीचा गाडा ग देवी.
हो
बर, मरीचा गाडा कोण चालवील माझा?
मसोबा.
आ? मग जे झाड आहे वाघ्याच, तिचं माझं ठाण होत.
हम्म.
माझा मश्या त्या डारामध्ये बसत होता. आहे का डार तो? मांदे.
अगं मारीला हा शंद्र लावा म्हश लावा शंद्र लावा देवाला शंद्र लावा म्हश लावा शंद्र लावा देवाला
चंद्र लावा मशाला व चंद्र लावा देवाला. चंद्र लावा मशाला व चंद्र लावा देवाला.
शंद्र लावा म्हश लावा शंद्र लावा देवाला शंद्र लावा म्हश लावा शंद्र लावा म्हशाला.
चंद्र लावा मशाला व चंद्र लावा देवाला. चंद्र लावा मशाला व चंद्र लावा देवाला.
म्हशा डोळ्याला गारुळाला म्हशा डोळ्याला गारुळा
डोळ्याला गारोळा व मशा डोळ्याला गारोळा.
ओ डोळ्याला गारुळा मसोबा डोळ्याला गारुळा.
हो.
बोलो आता माझ्या वाघ्याला,
आडवा त्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा त्याला वाघ्याला जवळ बोलविला,
पोल पड अलंगाला. हम्म हम्म हम्म.
आडवा रे हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा त्याला वाघ्याला हो.
कुलाच्या वंशाच्या लेकरांनो सांगते मी. छ बघ, छ हा बसले दोन्या रूपाने, छ छ छ चोक्या रूपाने खोबऱ्याची वाटी, छ गोड गुलाचा नैवेद्य द्यायचा. हम्म केव्हा द्यायचा? हम्म
कधी द्यायचं आम्हाला काय माहिती आता.
हम्म नैवेद्य केव्हा द्यायचा? छ छ छ छ छ जेव्हा अग्नी केव्हा पेटते?
सकाळी.
हा हम्म अग्नी दोन वेळा पेटते.
सकाळी.
हम्म एक तुझ्या होलीला, एक दिवाळीला. तुम्ही छ त्याचा गोडाचा नैवेद्य आणि छ एक मुखी जो बसला शेंद्र्या बसलाय त्याला छ छ छ छ रातीचा नैवेद्य. छ छ एक माझी चोखी बहीण, छ एक माझी राती बहीण जोडीला बसलं हे चौऱ्याऐंशी भूत छ यांना दही भाताचा छ नैवेद्य आणि छ छ छ छ ते बालक कुठे आहे ज्याला छ छ बैर केलंय? छ छ छ छ छ छ छ हम्म. बोल, छ कुठं राहायचं? तुझा आजा कुठं राहायचं?
इथं बांधत होते, इथं घर आहे तिथं.
कुठं घर आहे? हा
सामने घर आहे, मोडलं ते नवीन नवीन बांधलं.
मग हे तिथं बसलेलं होतं का?
हा होते बसलेलं.
तू याच्यावर लक्ष दिलं का?
नाही, लक्षात लक्ष द्यायला कोण आहे.
छ किती वेळा तुला छ पाडलं?
मला दोन तीन वेळा पाडला तर
छ छ दाबलं होतं किती वेळा तुला?
दोन वेळा दाबला.
हम्म तू लक्ष दिलं त्यांच्यावर? छ आता काय करायचं त्यांचं? हा हम्म हा धारवीर आहे. कोण आहे? धार आहे त्याच्याकडं. हम्म, दे माझी धार. हम्म. चौरे चौरे तू नाही देणार.
ए स्वप्नील दा एक जण.
हम्म.
हम्म. बोल बालका. काय काय
हा.
पिढोन पिढीची एक आत्ताची आहे? पिढोन पिढी मध्ये होती का? हा हा
असेल पण ते लक्षात नाही. आता सूर्य फक्त छोटी ठेवली.
हम्म. ही कोणाच्या हातात आहे? हम्म? वेतालाच्या. वेताल कुठं बसलाय? हम्म?
देवाऱ्यात बसलाय ना.
कालिकाच्या हातात. मग धार त्याच्या हातात आहे, याच्याही धार हातात आहे, याच्याही धार हातात आहे. मग धारेचा मान दिला का? तुमचं पोट पाणी आम्ही कशा भरायचे? हम्म?
तुम्ही सांगाल सांगाल त्या पद्धतीने.
कशा भरायचं आम्ही पोट पाणी तुमचं? याच्यावरच ना? हम्म, किती वर्ष धारणा दिली?
तर माहितीच नव्हतं आम्हाला, काय करणार.
अरे जे सोडलं होतं हम्म ते पिढी सोडायचं का तुम्ही?
हा. नाही नाही, आम्ही एकदा आमच्या ह्याच्यात एकदाच सोडला होता.
आधी तुझं पूर्वज द्यायचं का?
नाही नाही दिलेलं
मग मग कसं दिलं तू?
नाही नाही दिलं.
आता आम्हाला काय माहिती, तुम्ही सांगितलं तसं
आम्हाला त्या ध्यानात
ते आता तुम्ही आम्ही
आम्ही केलं.
आम्हाला आम्ही
सांगितल्यानंतर आम्ही ऐकून घेतलं.
बघ, दिलं बरोबर दिलं. का दिलं? तर ते याला दिलं. कोणाला दिलं? याचं दिलं. मग याचं काय? कोण या
किती वाजले? किती वाजले?
पाच मुख्य आहे ना,
काय हातात?
तलवार आहे.
हम्म याचं काय दिलं तुम्ही?
त्याला काय नाही, आम्ही एकच दिला त्याला.
ये
अरे आली मरी आली आली रे आली.
कॅमेरा करून
बघ बालका, दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेला कोणत्या रूपात आहे?
दोन वाजले.
हम्म. हम्म. हम्म.